काल दिनांक 12 जुलै रोजी मराठ्यांची महाविराट शांतता रॅलीच्या निमित्तानं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे काल जालन्याच्या दौऱ्यावरती होते. या शांतता रॅलीमध्ये जालना जिल्हाभरातील हजारो लाखोच्या संख्येनं मराठा कार्यकर्ते हे सामील झाले. स्वर्गीय गजानन भाऊ तौर मित्रमंडळाच्या वतीनं या शांतता रॅलीला पाठिंबा देण्यात आला आणि गजानन भाऊ तौर यांचे हजारो शेकडो कार्यकर्ते देखील या रॅलीमध्ये सामील झाले. गजानन भाऊ तौर फाउंडेशनच्या वतीनं या शांतता रॅलीमध्ये नाश्ता वाटपाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला होता. गजानन तौर यांच्या धर्मपत्नी कल्याणी वहिनी साहेब यांच्या नेतृत्वाखाली गजानन तौर यांचे कित्येक कार्यकर्ते या सगळ्या शांतता रॅलीमध्ये स्वयंसेवकाची भूमिका त्यांनी निभावलेली होती. स्वर्गीय गजानन भाऊ तौर यांनी त्यांच्या हयातीमध्ये अनेक सामाजिक उपक्रम केले. सराटी आंतरवली येथे मराठ्यांची महाविराटाची सभा जी झाली होती, त्या सभेमध्ये माजा आणि पाण्याचं वाटप तौर यांच्या मित्रमंडळाकडून करण्यात आलं होतं.
स्वर्गीय गजानन तौर यांच्या धर्मपत्नी कल्याणी वहिनी साहेब या छत्रपती संभाजी महाराजांच्या अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेल्या होत्या.
या रॅलीमध्ये गजूभाऊ तौर यांची लाडकी कन्या अयोध्या देखील सामील झाली होती. त्याचबरोबर गजूभाऊ तौर यांचे लाडके साले किशोर आवटे, भागवत जगताप, माऊली मांगडे, बंटी भाऊ बडगे आणि इतर गजानन तौर यांचे निकटवर्तीय देखील सामील झालेले होते. ही रॅली संपल्याच्या नंतर स्वर्गीय गजानन तौर फाउंडेशनच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची कल्याणी वहिनी साहेब यांनी भेट घेऊन मनोज जरांगे पाटील यांचा त्यांनी सत्कार देखील केला. यावेळी त्यांचे निकटवर्तीय देखील या ठिकाणी उपस्थित होते. मंडळी, तुम्हाला सांगू इच्छितो की याच मातोश्री लॉन्स या ठिकाणी येत्या 17 जुलै रोजी स्वर्गीय गजानन भाऊ तौर फाउंडेशनची स्थापना देखील होणार आहे. या सोहळ्याला राज्यभरातून हजारोच्या संख्येनं गजानन तौर यांचे समर्थक येणार असून आपण देखील या सोहळ्याला उपस्थित राहून या सोहळ्याचे साक्षीदार नक्कीच व्हावं, ही आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम.